नमस्कार, Shegaon Live मध्ये आपले स्वागत आहे. जिगाव प्रकल्प बाधित शेतकरी आत्महत्येनंतर क्रांतिकारी संघटनेचा ऐक्यदर्शक दौरा. 15 ऑगस्ट 2025 रोजी जिगाव प्रकल्प बाधित शेतकरी श्री विनोद पवार यांनी जलसमाधी आंदोलन दरम्यान आत्महत्या केली. या घटनेनंतर क्रांतिकारी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी बाधित शेतकऱ्यांच्या वेदना जाणून घेण्यासाठी त्यांच्या घरी भेट दिली. त्यांनी शेतकरी कुटुंबियाशी चर्चा करून त्यांना धीर दिला, तसेच सरकारने तातडीने न्याय द्यावा अशी मागणी केली. माहिती आवडल्यास Shegaon Live चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा.
वेगळा आणि याच्यासाठी वेगळा. मदत तर ते काय त्याचा बाप आणून दिलो घरी, आता मदत तर ते आणूनच दिलं.
इथं उभं राहून यांना न्याय द्यायचा प्रयत्न करू राहिलो. तुमचं म्हणणं काय? स्वतः रिपोर्ट आहे ना.
तेच वहिनी, आता आमचं बोलणं तेच झालं की प्रशासनाने काय करायला पाहिजे होतं याची बैठक.
हे काय? कारण हा हे नाही.
जिगाव प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आडोळखुर्द गावामध्ये गावठाणचा रस्ता मिळाला पाहिजे या मागणीसाठी शहीद विनोद पवार यांच्या नेतृत्वाखाली 15 ऑगस्टला आंदोलन झालं आणि त्यांनी एक महिन्यापूर्वी जलसमाधीचा इशारा दिला होता आणि पोलीस प्रशासन आणि जिगाव प्रकल्पाचे अधिकारी उपस्थित असताना त्यांनी सगळ्यांच्या समोर जलसमाधी घेऊन ते शहीद झाले, तरी सुद्धा पोलिसांनी अडवलं नाही किंवा जिगावच्या कोणत्याही अधिकाऱ्यांनी त्यांना अडवलं नाही. हा निव्वळ जिगाव प्रकल्पग्रस्तांचा आणि पोलीस अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा आहे. कुठल्याही आंदोलनकर्त्यांनी जर एखादा इशारा दिला तर त्याला त्याच्यापासून रोखणे त्या आंदोलनकर्त्याला आणि प्रशासनासोबत बैठक लावून त्यांच्या प्रश्नावर मार्ग काढणे हा खरं तर प्रशासनाचं कर्तव्य असतं. पण दुर्दैवाने प्रशासनाने याच्यात कुठलीही कारवाईची भूमिका घेतली नाही आणि शहीद विनोद पवार हे त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत. बातम्या येताना मीडियामध्ये अशा आल्या की त्यांनी जलसमाधी घेतली, अमुक झालं, परंतु विनोद पवार हे लढाऊ सामाजिक कार्यकर्ते होते आणि ते सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी शहीद झालेले आहेत. आमची सरकारकडे मागणी आहे, एक तर त्यांच्या दोन्ही मुलांच्या नोकरीची व्यवस्था राज्य सरकारनं केली पाहिजे, विनोद पवार यांना शहीदाचा दर्जा दिला पाहिजे आणि या विनोद पवार यांच्या कुटुंबाची आर्थिक व्यवस्था पुढच्या चरितार्थासाठी केली पाहिजे आणि जे जे अधिकारी जिगाव प्रकल्पाचे अधिकारी आहेत आणि पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर नोकरीतून डिसमिस करण्याची कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.